सध्या इथं मी ठेवलेलं आहे हे, इथं काय मला वेगळं ठेवायचं आहे, पण मी जेव्हा घेईल तेव्हा ठेवेल, पण तोपर्यंत त्या बॉक्स रिकामा काही चांगला दिसत नाहीये.
येलो कलरचा टॉप छान आहे ना? कसं आहे कॉलरचा, त्याला अस्तर पण आहे बघ.
मस्त आहे.
आणि चारशे.
कितीचा?
आणि त्याच्यावर ही जीन्स ब्ल्यू कलरची कशी आहे?
मला तर ही जीन्सच नाही आवडत, लय पोरींच्या पाहिली मी अंगात.
अगं आता ट्रेंड आहे ना, सगळे असे जाड जाड याच्यावर येते, जाड पायाचे.
ती कितीची?
ही पाचशेची. बघ हा टॉप बघ, हा पण चारशेचाच आहे. हा घातल्यावर लय खतरनाक दिसतो बरं का.
अगं पण तू एवढं टॉप आणि जीन्स का बरं घेतली आत्ता?
माझ्याकडे जीन्सच नव्हती त्या दिवशी, तू पाहिलं घालायला काहीच नव्हतं. आणि ही तीनशे रुपयाला घेतली ब्लॅक.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज जो तुम्ही व्हिडिओ बघताय ना तो गणेश जयंतीच्या दिवशी शूट केलेला आहे मी. त्या दिवशी पूजा हाफ डे घेऊन घरी लवकर आली होती आणि येताना तिने ना कपडे घेऊन आली होती तिच्यासाठी.
कसं आहे?
छान आहे, मस्त दिसतोय.
थोडं युनिक आहे ना पॅटर्न. हे स्लीव्ज पण किती छान आहे.
हां मस्त वाटतोय,
आणि आता उन्हाळ्याचे ना हात काळे पडतात ना ग, मग कापड पण त्याचं असं जास्त जाड नाही आहे, पण चांगले टिकाऊ आहे. कसं दिसतंय?
चांगला आहे चांगला आहे चांगला आहे.
बारीक दिसतंय का मी?
हां बारीक दिसते, बारीक झाली आहे दोन दिवसात तू, मस्त आहे.
आता पुढच्या ड्रेसमध्ये मी जाड दिसतोय.
ये चेंज करून जाय.
हे बघ हा टॉप बघ, या जीन्सवर हा पण छान दिसतोय ना.
मला मगाच्यापेक्षा हा जास्त आवडला असं वाटतंय.
पण मला तो पण आवडला. तो किती असा दोघांचा स्लीव्ह युनिक आहे ना.
ती पॅन्ट तर घालून दाखव ना मग.
हा तीच घालायची आहे, पण हिच्यावर पण दिसतोय ना छान.
हा हिच्यावर पण भारी वाटतोय, पण ही ह्या टॉपवरती नाही मला मला चांगली वाटत आहे असं वाटतंय. मगाच्या टॉपवर चांगली होईल.
नाही, हा हा टॉप मी याच्यावरच घेतलाय.
छान आहे छान आहे,
कलर असा फ्रेश वाटतो ना, कॉन्ट्रास्ट
हां चांगलं आहे. पण ती थोडीशी कमी वाटते का खालून? का अशीच आहे?
अशीच आहे अँकल.
अशीच आहे का? अँकल
अगं हे आता नवीन निघाले ना.
मस्त आहे, चांगली दिसते.
कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणती जीन्स आवडली, कोणता टॉप आवडला.
तर आता या ठिकाणी काही फर्निचरचं काम करताय. प्लाउडचे चौकोनी आयताकृती मी बॉक्स बनवलेले होते. दिवाळीच्या वेळेस माझ्या किचनमध्ये फर्निचरचं काम केलं होतं मी, त्यातलं आहे ना काही प्लाउड उरलेलं होतं तर त्यांना अशी डिझाईन करायला सांगितलेली होती, कारण मला किचनच्या वॉलवरती म्हणजे भिंतीला आहे ना हे प्लाउडचे बॉक्स लावायचे होते. तर त्यासाठी आम्ही ना रेड आणि येलो कलरमध्ये ऑइल पेंट कलर पण आणले होते. मिस्टरांनी एकदा दोनदा कलरचे हात पण त्याला मारलेले आहे. कलर सुकल्यानंतर हे बॉक्स आहे ना बऱ्याच दिवस घरामध्ये होते.
कारागीर येतच नव्हते, कारण त्यांना किरकोळ कामासाठी वेळ नसतो, तर त्यांची दुसरीकडे पण कामं चालू असतात. पण मी बरेच कॉल केले, तर आत्ता त्यांना मुहूर्त भेटलं आहे. बहुत अच्छा दिख रहा है.
और दो लाने का ना, तीन दो फिर रखता हूँ ना,
और है ना, चार है, चार है. जरा जरा रखो, वो नीचे रखो. हाँ,
इसके लिए दिक्कत नहीं है।
थोड़े अलग अलग है, कोई बात नहीं.
देखो
अच्छा है ना, अच्छा दिख रहा है.
अच्छा नहीं दिखेगा, काम अच्छा रहेगा तो। ब्लू कितना बस क्या सीधा है ना, देख लेना कि मौसी बाद में नहीं
हाँ बस बस बस, हाँ हो सीधा है, सीधा है. थोड़ा नीचे लो ले.
मार्किंग कर दिया, मार्किंग कर दिया, क्या चलेगा ना?
ठीक है ठीक है, चलेगा चलेगा, हाँ लगा दो.
आप बोले चलेगा, इस वही से मार्किंग कर दिया,
हाँ ठीक है ठीक है,
बस हो गया।
लाव ना. किती माप घेतलं, काय घेतलं? हां हां ठीक आहे ठीक आहे, हां राईट राईट. आणि हे ना असंच घेतलं होतं मी. इथे ना मोबाईल ठेवू शकतो आपण यामध्ये, कारण इथे स्विच बोर्ड जवळच आहे ना. तर हे स्वच्छ धुवून ठेवलेले आहे निरमाच्या पाण्यामध्ये ना, म्हणजे डिटर्जंटमध्ये बुडवून ठेवले होते मी. तर पूर्ण एक दिवस ते पाण्यातच राहिले, कारण ते धुवायलाही वेळ भेटत नव्हता. तर मी ना हे काढले, मग असे स्वच्छ धुवून काढले एकदम छान असे मस्त. त्यावरती खूप धूळ होती. तर हे बघा, आता हे ट्री आहे ना मी यावरती ठेवणार आहे, इथे नाही ठेवणार आहे, इथे वेगळं काहीतरी ठेवणार आहे. तर माझ्या डोक्यात आहे काही थोड्याफार आयडियाज, तर त्या प्रकारे मी हे करेल. धुतल्यानंतर आहे ना छान असे मस्त दिसता येते. तर म्हटलं चला सर्वच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते किचनच्या बाबतीतल्या ज्या काही आहे त्या तुम्हाला आवडतात पण. तर मी अजून थोडंफार किचनला decoret केलेलं आहे, तर तुम्ही बघताय. तर हे बॉक्स मी बरेच दिवस झाले बनवून पडलेलेच होते, इथे तिथे असे लोळत होते. तर किती विनवण्या केल्या तेव्हा ते कारागीर आले, तेव्हा कुठे ते इथे मला भिंतीला त्यांनी लावून दिलंय. तर अशा प्रकारे लावले मी. तर हे त्यांनी असं मधोमध कट करून त्याला फेविकॉलने असे पॅक चिटकवलेलं आहे. तर येलो आणि रेड कलरमध्ये मी हे कॉम्बिनेशन केलेलं होतं. मला असंच पाहिजे होतं ना, थोडं थोडं म्हणजे असं चांगलं दिसावं, तर त्यामुळे मग मी ते तोच कलर दिला. सनमाईक पण लावू शकत होतो, पण ते नाही बोले, ते बोले की खूप वेळ लागेल त्या कामाला, त्यामुळे मग त्यांनी सनमाईक काही लावलंच नाही, असंच बनवून दिलं मला. तर चला आता मी ना हे जे छोटे छोटे घेतले ना आर्टिफिशियल ट्री आणलेले होते मी, तर हेच म्हटलं इथं ठेवू. तर हे मी ऑनलाईनच मागवलेलं होतं मीशोवरून. तर याची प्राइस जवळपास दीडशेच्या आसपासच असेल, आता माझ्या लक्षात नाही, पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तर म्हटलं चला हे ट्री आहे ना मी इथेच ठेवते असे. हे निघून पण येतं असं. याला आहे ना तीन अशा छोट्या छोट्या खटकी आहे, तर या ठिकाणी ना ते असं पॅक करायचं आहे आणि यावरती मग आपण काही वस्तू ठेवू शकतो. खूप हेवी नाही, थोडंसं हलकंच ठेवायचं आहे. तर जवळून दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे हे लावलेले आहे, स्क्रूने पॅक केलेले हे, आणि मी थोडं जवळजवळच लावलेलं आहे, खूप लांब लांब लावलेलं नाही आहे, कारण खूप भिंत भरून जाईल, त्यामुळे असं थोडंसं असं बरं वाटतंय मला.
कसं दिसतंय? छान दिसतंय ना? या ठिकाणी तुम्ही दुसरं काही पण ठेवू शकतो. शो म्हणजे मी कप पण आणलेले होते यावरती ठेवायला, कप पण आहे माझ्याकडे, पण म्हटलं हे बघू ठेवून तर हे जरा मला बरं वाटतंय, त्यामुळे मग मी ट्रीच ठेवले. आणि हे दोन ट्री आहेत, हे तर मी किचनच्या खिडकीमध्येच ठेवलेलं होतं, तिथंच ठेवणार आहे. आणि हे मी ना समोर एक फ्लावर लावलेलं आहे तिथं ठेवते. सध्या इथं मी ठेवलेलं आहे हे, इथं काय मला वेगळं ठेवायचं आहे, पण मी जेव्हा घेईल तेव्हा ठेवेल, पण तोपर्यंत त्या बॉक्स रिकामा काही चांगला दिसत नाहीये, त्यामुळे म्हटलं चला हे ट्री इथं मी ठेवलं, थोडंफार छान दिसतंय. आणि हे तिकडे खिडकीत ठेवते.
आणि इकडे मी ना हे हे पण घेतलेलं होतं मॉ मॉम्स किचन, तर हे असंच लावून दिलेलं आहे मी इथे टांगून दिलं आहे.
रिकामा रिकामा बॉक्स आहे ना, चांगला दिसत नव्हता, त्यामुळे इथे मी काही वस्तू लावल्या आहे. तर इथे एक ट्रे होतं माझ्याकडे, ते ठेवलं. इथे एक कप ठेवला मी, छोटासा बॉक्स आहे ना हा, त्यामुळे इथे मी कप ठेवला आहे. छान दिसतोय ना. चिनी मातीच्या दोन बरण्या आहे माझ्याकडे, त्या ठेवल्या. यामध्ये मीठ आहे, सध्या तात्पुरत्याच ठेवल्या आहे मी. आणि वरती इथे असली मनी प्लांट लावलेला आहे, या कपमध्ये पाणी आहे तर तो वरती ठेवला. तर कसं दिसतंय, आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता या भिंतीचं जे काही काम होतं माझं ते फायनली झालेलं आहे. अजून पण काही वस्तू आहे माझ्याकडे ज्या मला किचनमध्येच लावायच्या आहे. तर ह्या मीशोवरूनच मागवल्या होत्या मी, या चिनी माती, चिनी मातीच्या नाही, या ज्या बरण्या आहे ना, तर ह्या मी आणलेल्या होत्या. ह्या पण मला लावायच्या आहे, पण मी आता वॉलला काही लावणार नाही, या समोर इकडच्या टाईल्सवरतीच लावणार आहे. जेव्हा लावेल तुम्हाला नक्कीच दाखवेल मी. तर आता माझं जे किचनचं काम होतं माझं थोडंफार ते राहिलेलं होतं ते झालेलं आहे. इथे आपला किचन अगदी असा मस्त आकर्षक असला ना तर आपल्याला पण छान वाटतं, फ्रेश वाटतं. आणि किचनमध्ये असं थोडंफार decoret जर केलं ना, दिसायला पण ते एकदम भारी दिसतं ना. मला असं नवीन नवीन काहीतरी चेंज बदल करायला आवडतं. माझ्या डोक्यामध्ये ज्या काही आयडिया येतात ना त्या मी करते, हळूहळू का होईना पण थोडंफार करत असते. आणि तुम्हाला सर्वांना माझा किचन आवडतोच. तर आता कसं वाटलंय नक्कीच सांगा, कारण ह्या भिंतीला जे काही मी लावलंय ना तर खूप जास्त पण वस्तू लावून आहे ना, खूप अशी गर्दी नाही केली आहे. तर मला हे तर लावायचंच होतं, हे खूप छान दिसतंय ना आणि स्वस्तात मस्त आहे. आणि हे बॉक्स मी बनवलंय, ते बॉक्स आणि हे दोन बॉक्स मला इथे एकत्रच लावायचे होते, पण ते खूप मोठं झालं असतं ना म्हणून मी ते वेगळं वेगळं लावलंय, सेपरेट लावलाय तो बॉक्स. तिथे पण वेगळ्या काहीतरी वस्तू आणणार आहे ठेवायला, आणि याच्यामध्ये पण काही वस्तू वेगळ्या आणणार आहे, शोपीस काही म्हणा किंवा मग किचनच्या बाबतीत ज्या काही वस्तू असतात शोच्या भांडी वगैरे त्या आणणार आहे मी. जेव्हा आणेल तेव्हा ठेवेल, पण आता तात्पुरतं रिकामा ठेवायचा तर वस्तू ठेवला यामध्ये मी. तर कसं दिसतंय नक्कीच सांगा. तर चला आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.